हर घर तिरंगा आणि स्वातंत्र्याचा जागर करत प्रभात फेरी रांगोळी स्पर्धा संपन्न. आज दि. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, Adawad येथे इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी शाळेचे मुख्याध्यापक आर जे पवार, उपमुख्याध्यापक एस के भंगाळे व पर्यवेक्षक के आर कणखरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रभात फेरी उत्साहात पार पडली. स्वातंत्र्य दिनाच्या प्रारंभपूर्वी गावात प्रभात फेरी काढून स्वातंत्र्याचा जागर करण्यात आला. विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त सहभाग या फेरीत दिसून आला. देशभक्तीपर घोषणा, गाणी आणि जयघोषांनी संपूर्ण गाव दणाणून गेले. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी वातावरणात देशप्रेमाची ऊर्जा निर्माण केली. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे, स्वातंत्र्याचे महत्त्व समजावणे आणि ग्रामस्थांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश पोहोचवणे हा होता. शेवटी शाळेच्या प्रांगणात सर्वांनी राष्ट्रगीत गायले व स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू करण्यात आली. शाळेत विद्यार्थिनींनी व विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील देशभक्ती, भारतीय संस्कृती, समानता, सभ्यता, सदाचार दाखवत विविध तिरंगावर आधारित सुंदर अशा रांगोळ्या काढल्या. यामुळे संपूर्ण शाळा व शाळेचा परिसर आनंदाने रोमांचित होऊन दणाणून गेला होता. इयत्ता पाचवी ते बारावी बहुसंख्य मुला मुलींनी सहभाग घेतला. पालकवर्गाने या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण संकलन S D Khodpe, S R Mahajan, N A Patil, S K Magare, M P Tayde, S D Patil या शिक्षक बंधूंनी केले. ही भव्य दिव्य मोहीम राबविण्यासाठी शाळेतील शिक्षक, सर्व शिक्षिका भगिनी यांनी विद्यार्थ्यांना रांगोळीबाबत मार्गदर्शन तसेच परीक्षणाचे कामकाज सांभाळले. सर्व स्टॉफचे अनमोल सहकार्य लाभले.
या शुभ मुहूर्ताच्या पर्वावर नूतन ज्ञान मंदिर विद्यालय Adawad शासनाचा उपक्रम हर घर तिरंगा तिरंगा रांगोळी स्पर्धेचं आयोजन विद्यालयातील विद्यार्थिनीने अतिशय सुंदर रांगोळीच्या माध्यमातून तिरंगा ध्वजाची कलाकृती विद्यार्थ्यांनी छान पद्धतीने रेखाटलेला आहे. मी सर्व विद्यार्थिनींचं मनापासून नूतन ज्ञान मंदिर Adawad परिवारातर्फे खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. शाबास बेटा, धन्यवाद.
हा एक मिनिट आता. हर घर हर घर तिरंगा या उपक्रमात स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला नूतन ज्ञान मंदिर विद्यालयातील इयत्ता पाचवी ते आठवी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी देशभक्तीपर सहचित्र रांगोळी अतिशय छान पद्धतीने काढलेले आहेत. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय एस के भंगाळे सर आणि सर्व सेवाज्येष्ठ शिक्षक शिक्षिका भगिनी यांनी या रांगोळींचं निरीक्षण केलेलं आहे आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं मनापासून कौतुक केलेलं आहे. पुनश्च नूतन ज्ञान मंदिर विद्यालयाकडून सर्व सहभागी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं हार्दिक अभिनंदन आणि कौतुक.